निम्न तापी प्रकल्प पाडळसे धरणाच्या पाहणीप्रसंगी रविवारी नामदार अनिलदादा पाटील यांनी विरोधकांवर नाव न घेता जोरदार शरसंधान केले.
आज या पाहणी दौऱ्याच्या निमित्ताने मागे काय झालं याच्यापेक्षा हा सूर्य, हा जयद्रथ हे दाखवण्याकरता खऱ्या अर्थाने आपण या पाहणी दौऱ्याचा उद्देश ठेवलेला आहे. ज्या वेळेला सुरुवातीला हातात घेतला, हातात घेतल्यानंतर याची मूळ अडचण जी होती की याला प्रशासकीय मान्यता जर का आपण मिळाली नाही किंवा ही प्रशासकीय मान्यतेसाठी आपण जर का प्रयत्न केले नाही तर कदाचित हे धरण कधीही बांधलं जाऊ शकत नाही. हे एक ज्या वेळेला लक्षात आलं त्या दिवसापासून आम्ही कामाला लागलो. आणि नंतर या बडा भाजपवाला बडा चॅप्टर होता, या होऊ देतात नाही विरोध मा राहतात ते, आते मी सत्ता माय मरीसन उई राहणार ते, होऊच देतात नाही या. मिलिंद पाटील सांगी राहणार कॉकटेल आहे बुवा असं. रोज तरी सुधारणे काका जाऊ दे. काही काही लोक ते असा मंत्री राहीसन काय उपयोग, असा बी कागदे उपडे तरी भय ना, या नाटके करणार असले तुम्ही बंद करायला पाहिजे पहिले. या कवडीना काम ना राहत नाही कोठे, कवडीना काम ना राहत नाही, पण नौटंकी, हे, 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 हे. पायाला यासले ते पहिले ते टिमकाळलेच पाहिजे. जो नौटंकी करत असेल त्या नौटंकी माणसाला त्याच्या जागेवरतीच खडे बोल सुनवण्याची क्षमता तुमच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. काही काही असे असतात माजी आमदार, माझ्या त्यांच्या बुद्धीवरती कीव येते की आपल्या अमळनेर तालुक्याला असले निर्बुद्ध आमदार निवडून तरी कशा करता दिले. या रोज मिळतात म्हणे सुधारित प्रशासकीय मान्यता, यान बापनी ठेवटी आले जशी काही तडे रोज भेटतात म्हणे. मी कितल्याक लय रे म्हणे सुधारित प्रशासकीय मान्यता. तीन बाहेर 3 लाख न बितळ जर का राहिना ना, त्याला सुधारित प्रमा जर का लेणी राहिनी, त्याला सुद्धा 1.25 महिना कुछ जात का हो वीराप्पा, बरोबर आहे का? मी रोज लयच म्हणे अशा. आपण काय बोलतो, कसं बोलतो, कोणत्या पदावर काम केलं, त्या पदावर गेल्यानंतर आपल्याला असलेलं ज्ञान किती आहे. अज्ञान असेल तर मी समजू शकतो, पण अज्ञानाच्या भरामध्ये आपल्या बुद्धीची तरी कुठेतरी आपण जाण ठेवली पाहिजे. त्या सुधारित प्रशासकीय मान्यतेची आवश्यकता काय अण्णा असं म्हणणं म्हणजे हे मला स्वतःलाच हसू यायचं की अशा टाईपचं वक्तव्य आपण करतो. तर ह्या तालुक्यामधल्या नेतृत्वाच्या बाबतीमध्ये राज्याच्या स्तरावरती काय लोक विचार करत असतील असा सर्वात महत्वाचा होता. विसरले होते, राष्ट्रवादीचा आमदार जर का तुम्ही दिला तरच करून देईल असं विसरले होते. आणि मग राष्ट्रवादीचा आमदार 2019ला मिळाला आणि त्याच्यानंतर मग त्यांनी त्यासाठी काम केलं. तुम्ही देवाल नाही म्हणे, या लेवाशिवाय हा म्हणे नाही. जसा का त्यांनी दिला आणि त्यावेळी असंच शब्द होते, मला आठवतात थोडे थोडे. तो मी आता होतो, स्वतः नाही होतो.
कृषी उत्पन्न बाजार समितीत.
बाजार समितीत राष्ट्रवादीचा आमदार द्या. त्या आपली जनता इतकी हुशार आहे, नुसतं राष्ट्रवादीला आमदार दिदी जाओ, त्यासनी मंत्री दिवस दिदी 75 वर्षात पहिल्यांदा हे फक्त अजित दादाच करू शकतात की 75 वर्षात या तालुक्याला मंत्रिमंडळामध्ये सरळ काम करण्याची संधी जर का प्राप्त झाली असेल तर ती अजितदादांच्या आशीर्वादामुळेच झालेली आहे. म्हणून आपल्याला हा या ठिकाणी विकास इतका पद्धतशीर पद्धतीने आपल्याला बघायला मिळतोय. अण्णा, सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली त्याच्या तिसऱ्या दिवसापासून तापी महामंडळाचे अधिकारी रात्रंदिवस प्रयत्न करतायत आणि आपल्या CWC ला त्याच्या मान्यतेकरता त्यांची प्रक्रिया सुरू झालेली आहे. बऱ्याचदा असं व्हायचं, मना पहिलंच काही काही लोक ऐकिले आणि तेच भाषण बाया टोकी आहेत. मी सांगणं बंद कर तिथं, मी तुला फोन होणार काय व्हाय ना, तुम्ही मला विचारा ना. मी म्हणतो काही वा नाही, काही खरं नाही. असं एक जण बोल जायला तुम्ही 1.5 एक महिना पहिले, आई काही खरं नाही. लगेच ते चालू, या मंत्री राईसन काय होईना, मंत्री राईसन काय होईना, तीन बाय ना पाचरच घुशी गई. त्याने फट होती दरवाजाले, त्याने पाचर ठोकाई. आज सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर आज त्याची CWC ची मान्यता मिळेल. CWC ची मान्यता मिळाल्यानंतर आपल्याला SFC जी क्लिअरन्स असते, म्हणजे स्टेट फायनान्स कन्सर्न ना, कन्करन्स, SFC जी असते कन्करन्स, कन्करन्स शब्द माझ्या काही लक्षात राहणार नाही, मी क्लिअरन्स शब्द वापरतो, ज्याला जो अर्थ काढायचा तो काढून घ्यायचा. म्हणून SFC मिळाल्यानंतर म्हणजे राज्याचा हिस्सा याच्यामध्ये किती असा असला पाहिजे, तो राज्याचा हिस्सा ठरवला जातो. त्याचं एक पत्र तयार करून ते दिल्लीला पोहोचवलं जाईल, CWC ची मान्यता घेतली जाईल आणि मग त्याच्यानंतर सरकारची निवडणूक नाही लागली तर मला असं वाटतं की ती PMKSY किंवा अन्य कुठल्याही योजनेमध्ये आपल्याला ह्या प्रकल्पाकरता पैसा मिळवता येईल. आता येणाऱ्या काळामध्ये काही कागदे उपटणारा गिराईके तुमना पा आखो कागदे उपटावे. कोणता मुद्दावर आजच सांगितलं बरं, मला बाकी चांगलं माहिती राहत. या प्रकल्पाकरता राज्यात, अख्ख्या राज्यात म्हणण्यापेक्षा आपल्या तापी महामंडळाच्या याच्यावर, तापीच्या उगमस्थानापासून तर याच्यापर्यंत जो राज्य सरकारचा हिस्सा द्यायचा असतो तो समजा असा धरा तुम्ही, तर तो हिस्सा 5000 कोटीचं धरण जर का असलं तर 1200-1500 कोटीपर्यंत राज्याचा हिस्सा असेल, 40%.
2000.
आणि PMKSY मध्ये असला तर तो 15%, 15% मला जे समजलं 15% असेल, जाऊ द्या 15 बी जाऊ द्या, 40 जाऊ द्या, 25%, 25% जरी धरला तर 5,000 कोटीच्या धरणाच्या अगेन्स्ट आपल्याला 1400-1500 कोटी रुपयाच्या आसपास राज्याचा हिस्सा असेल. आणि राज्याने आजपर्यंत जवळपास त्याच्यावर 750 कोटीच्या आसपास खर्च केलेला आहे. मग ज्यावेळेला आता मार्च महिन्यामध्ये बजेट तयार होईल, त्या बजेटमध्ये राज्य याच्यावर 100 ते 150 कोटी रुपये टाकेल. इथला पैसा भेटणार, मग त्याले आता 150 कोटी कस काय भेटणार? हे मूर्ख बनवायची फॅक्टरी परत एकदा काही दिवसांनी चालू होईल. कारण राज्याला 1200-1300 कोटीपर्यंत फक्त जायचंय आणि केंद्राकडनं आपण 3,500 कोटी रुपये इथं मिळवणार आहे. म्हणून ही फॅक्टरी जर का आपल्या समोर आली, बंद कर दुकान, सांगा ना बंद कर, आवाज करू नको, आपला चांगला लोक नाही करावा, जे दुःख लागत ना त्याच करतील फक्त, बाकी ज्याला कळतं तो अजिबात करणार नाही. म्हणून येणाऱ्या बजेटमध्ये मला असा अंदाज आहे की याच्यावर मॅक्सिमम 150 कोटीच्या आसपास, 140 ते 150 कोटीच्या आसपास स्टेटचा त्या ठिकाणी हिस्सा राहील आणि त्याच्यानंतर मग केंद्राचा हिस्सा आपल्याला, कारण पहिले केंद्र बी कर चॅप्टर, पहिले तुमना पैसा खर्च करा आणि मग आमना पैसा दिसून, असं भानगड असतं डेबी. तुम्ही काय आमना पैसा लिहिली आणि मागे तुला हात वर करी दिशात तसं नाही झालं, तुमना पैसा पहिले दाखला आमले. मग आता राज्याने जवळजवळ 750 कोटी रुपये खर्च केले. एक चांगला मुद्दा तुम्ही मांडला की या 750 कोटी रुपयामध्ये सुद्धा 430 कोटी रुपये.